6 लाख लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांना मी का वाऱ्यावर सोडू शकत नाही? ते माझ्या रक्तात नाही. मी 20 वर्षापासून लोकांच्या सेवेचं व्रत अंगावर घेतलं आणि मनापासून जनता दरबार चालू केलं. 20 वर्ष जनता दरबार प्रत्येक रविवारी भरवतो. अगदी अपवाद वगळता सगळ्याच रविवारी मी जनता दरबार घेतो लांडेवाडीला माझ्या. काही काही वेळेला तर 2-2 हजार लोक येतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांची लाईन लागते, रीग लागते, कारण प्रश्नच लोकांचे महत्वाचे असतात. प्रश्नांची संख्या मोठी आहे, अडचणीची संख्या मोठी आहे. आणि हे सगळं काम करत असताना मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, 20 वर्षामध्ये 813 रविवार मी नोंद ठेवतो, 813 रविवारी मी जनता दरबार घेतला, लोकांसाठी उपलब्ध राहिला. मला सांगा, महाराष्ट्रातला कुठला खासदार, कुठला आमदार 20 वर्षामध्ये 813 जनता दरबार घेतो? तुम्ही सगळ्यांनी पाहिले, तुम्ही सगळेजण आलाय. हे काय मला राजकारणातून काही कमवायचं, काय खूप मोठं व्हायचं याच्यासाठी नाही. मी या मातीतला, मी शेतकऱ्याच्या घरात जन्म घेतलेला, एक सर्वसामान्य कुटुंबातला. आज जरी माझी परिस्थिती चांगली असली तरी लहानपणी मी सुद्धा शेतात कामं केली आहेत, गुरं वळले, शेण काढले, सगळं केलेलं आहे. आज परमेश्वरानं मला ताकद दिली, अक्कल दिली, व्यवसायामध्ये रुजू झालो, चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या केल्या, सगळं काही केलं. पण हे सगळं केल्यानंतर कुठेतरी मनामध्ये भावना असते की मी माझ्या मातीकडे बघावं, माझ्या मातृभूमीकडे बघावं. व्यवसायामध्ये 20 वर्ष सेटल झाल्यानंतर परत माझ्या मातृभूमीकडे, गावाकडे आलो आणि जे आलोय ते 20 वर्षापासून मी झपाटल्यासारख्या लोकांसाठी काम करतो, माझ्या गावासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी काम करतोय. पण गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाची झालेली अवस्था जर पाहिली तर खूप वाईट वाटायची. लोक अपेक्षेने यायची की दादा केंद्रीय विद्यालयामध्ये, सरकारी मिलिटरीच्या विद्यालयामध्ये माझ्या मुलाला ऍडमिशन पाहिजे, पत्र द्या. मी खासदार नाही, तो अधिकार फक्त खासदारांना असतो. मी काय ऍडमिशन देऊ शकत नव्हतो. ज्यांना निवडून दिलं त्यांचं काही लक्ष नव्हतं. मग मी बाकी खासदारांच्याकडे फोन करून याला पत्र दे, त्याला पत्र घे, याला ऍडमिशन मिळवून दे, त्याला ऍडमिशन मिळवून दे. कोणाच्या वस्तीमध्ये लाईट नाही, डीपी जळाली, ही सगळी लोक माझ्याकडे.
ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, कुणी लक्ष देत नाही. पण अगदी न्हावऱ्यापासून सगळ्या वस्त्यांमध्ये किंवा सगळ्या भागामध्ये ही कामाची लोण माझ्यावर यायचं. ज्याला निवडून दिला, ज्याची जबाबदारी आहे तो माणूस कधी लोकांकडे नव्हता, पण ही सगळी जबाबदारी मी उचलली. मी मध्ये त्याच्यामध्ये कधी मला त्रास सहन करून घेतला नाही, जे आहे ते लोकांसाठी करायचं करत राहील. पण आज म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आजची ही निवडणूक मी ह्यासाठी उभं राहिलो की गेले 5 वर्ष लोकांचे झालेले हाल, लोकांनी ज्या स्वप्नानं ज्या आशेनं निवडून दिलेला खासदार आपल्याकडे आला नाही आणि जो माणूस येतच नाही, फक्त खासदार म्हणून मिरवतोय, अशा खासदारांना घरी बसवण्यासाठी आपण सगळ्यांनी जो निर्णय घेतलाय तो मी आपल्या ठिकाणी सांगतो. दुसऱ्या बाजूला देशाचं राजकारण जर पाहिलं तर आज देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीमध्ये आहे. आज देशाची प्रतिष्ठा मान वाढवण्याचं काम जर जगामध्ये कोणी केलं असेल तर गेल्या 10 वर्षापासून नरेंद्रभाई मोदी यांनी केलं. मला सांगायला आनंद आहे, माझे त्यांचे खूप अतिशय जवळचे संबंध आहेत. ते मला अक्षरशः जवळून ओळखतात, नावानं ओळखतात. आता मध्ये 4 महिन्यापूर्वी पुण्याला आले, मला अक्षरशः मिठी मारली, मला विचारलं काय चाललंय, कसं चाललंय, धंदा पाणी कसं चाललंय, मतदारसंघ कसा आहे. त्या माणसाची स्मरणशक्ती, त्या माणसाचं देशासाठी असणारं भवितव्य आणि दिशा दाखवण्याची जी क्षमता आहे ते मी राजकारणामध्ये अनेक लोक पाहिली, पण त्यांच्यासारखा राजकारणी, त्यांच्यासारखा समाजकारणी, त्यांच्यासारखा विश्वगुरू मी आयुष्यामध्ये कधी बघितलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.